वाटतं नाही आम्ही त्यावेळेला केलं असतं, हे केलं असतं म्हणणारे फार आहे, कोण येत नाही वेळेला, कोण येत नाही, आपण आपल्या ह्याला जायचं आहे.
हां. फार आहे. करेक्ट.
म्हणजे मी कोर्टाचं चालू करताना सुरुवातीला माझ्याकडे पाच लिटर जर दूध आणायचं म्हणलं तर सगळे पैसे दुधाला जायचे, म्हणजे त्यावेळेला दूध स्वस्त होतं तरी ही परिस्थिती.
हं. काहीच नाही. बरोबर.
आम्ही दोघं मिळून ते कॅन्टीन, दोघं मिळून कॅन्टीन करतो.
अच्छा, ओके.
त्यावेळेपासनं दोघं कुठल्याही व्यवसाय करताना दोघांच्या विचारानंच व्यवसाय होतो बरं का.
हां. एकत्रित. अच्छा.
ज्या दिवशी मला शाळेची मेस मिळाली त्या दिवशीपासून मी जेवण स्वयंपाक करतोय त्या स्कूलचा.
हं. अच्छा, अच्छा.
आज चार अंकी संख्या झाली तरी स्वयंपाक मीच करतोय आणि मीच जेवण करतोय आणि मीच मुलांना वाढतोय.
बरोबर.
आणि मग ते त्याची म्हणजे महाराष्ट्रातलं पहिलं मोबाईल कॅन्टीन जे काय कन्सेप्ट असतो आणि मोबाईल कॅन्टीन कसं असतं हे मला त्यांनी करून दिलं.
वाह! हां. हं. हं. वाह! हे आहे. म्हणजे अनुभवी माणूस तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी देत असतो ना, त्यातलं हे उदाहरण आहे. तर हे
म्हणजे लोकांना हे वाटतंय अरे आज हे हॉटेल आहे, ते झालं, हे झालंय, पण त्याच्यासाठी घरातल्या लोकांची सुद्धा किती मदत असायला पाहिजे आहे.
हं. ते नक्कीच आहे.
आणि ती मदत असेल जर होत असेल तरच व्यवसायात करायचं, नाही तर त्यानं व्यवसाय केला म्हणून बघायचं मी असं एवढं हे मोठं केलंय, मी कोल्हापूरला जाऊन शिकून आलो, मी मुंबईला जाऊन शिकून आलो, मी अहमदाबादला गेलो, मी इकडे गेलो, काय शिकताय कुठलं काय नुसतं वगैरे अनुकरण करू नका सगळ्यांचं.
हं. हं. आता मी ह्याच्यापेक्षा
बघायला विसरू नका मुक्काम पोस्ट सांगली.